अलीकडेच देशातील चार राज्यांच्या निवडणुकांचे निकाल स्पष्ट झाले. सध्या त्याच पार्श्वभूमीवर येत्या वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचे राजकीय वारे सध्या महाराष्ट्रात फिरू लागलेत. राजस्थान, मध्यप्रदेश, छत्तीसगड इथं भाजपनं यश मिळवलं असलं तरी तेलंगणामध्ये भाजपला आपला गड राखता आला नाही. या सर्वांचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर किती प्रमाणात होणार आहे हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातील समीकरणं किती प्रमाणात बदलतील हे पाहणंही इंटरेस्टिंग असणार आहे. येत्या वर्षात महाराष्ट्रातील अंतिम टप्प्यात आलेल्या सत्ता संघर्षाचा निकालही लागेलच, कारण सुनावणी पूर्ण झाली आहे. खरं तर दोन हजार चोवीसच्या पहिल्या महिन्यात दहा तारखेपर्यंत eknath shinde आणि त्यांच्या शिलेदारांचा निकाल पाहणं हे फारच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे तीन राज्यात मिळवलेल्या विजयामुळे भाजपचा आत्मविश्वास हा वाढलेला पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे sharad pawar, uddhav thackeray आणि काँग्रेस यांच्यासमोरील आव्हानही सध्या वाढलेले आहेत. खरं तर गेल्या चार वर्षात महाराष्ट्राचं राजकारण अनेकदा ढवळून निघालंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालेली उलथापालथ ही अगदी केंद्रातील समीकरणं बदलायला भाग पाडत होती, पण महाराष्ट्रात भाजप शिवसेना यांचा सुखाने थाटलेला संसार तुटला आणि सेनेनं राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत नव्याने सत्ता स्थापन केली. त्यानंतर दोन हजार बावीस सालच्या दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात झालेलं सर्वात मोठं बंड सबंध देशानं पाहिलं. ठाकरे सरकार कोसळलं आणि बाळासाहेबांचे निष्ठावंत म्हणून ओळख असणाऱ्या एकनाथ शिंदेंनी भाजपचा हात धरला. थांबा थांबा, क्लायमॅक्स अजून बाकी आहे. हे सर्व झाल्यानंतर एकाच वर्षात राष्ट्रवादीमध्येही बंड झालं आणि अखेर अजितदादा पवार आपल्या काही आमदारांसह शिंदे आणि भाजपाला येऊन मिळाले. हे सर्व आता महाराष्ट्राच्या जनतेला तोंडपाठ झालंय. पण सध्या आपल्या सर्वांना वेध लागलाय ते म्हणजे दोन हजार चोवीस साली होणाऱ्या निवडणुकांचं आणि येणारा निकाल काय लागेल याचं. सध्या शिंदे गटाच्या आमदारांवर अपात्रतेची तलवार लटकते, तर एकनाथ शिंदेचे काही शिलेदार असे आहेत की ज्यांच्यावर फितुरीचे आणि गद्दारीचे कितीही आरोप केले तरी ते सर्वांना पुरून उरतील अशी चर्चा आहे. तेव्हा आपण आजच्या व्हिडिओमधून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आणि विजयाची खात्री असलेल्या आमदारांविषयी चर्चा करणार आहोत. पण त्याआधी कुठल्या कुठल्या शिंदे गटाच्या आमदारांना या निवडणुकीत फटका बसेल, चला पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सुरुवातीला आपण पाहणार आहोत शिंदे गटाचे असे आमदार ज्यांना यावर्षी निवडून येणं कठीण जाणार आहे. यात सर्वप्रथम आहेत काय झाडी काय डोंगार काय हटील एकदम ओकेमध्ये या कॉल रेकॉर्डिंगमुळे महाराष्ट्रात फेमस झालेले सांगोला मतदारसंघाचे आमदार शहाजी बापू पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघ आणि गणपतराव देशमुख हे समीकरण संपूर्ण राज्यानं पाहिलंय. एकोणीसशे बासष्ट पासून गणपतराव देशमुख सलग या मतदारसंघातून निवडून येत होते. पण शहाजी पाटील यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली गणपतराव देशमुख यांचा पराभव करत विधानसभेत प्रवेश केला.
फक्त एकशे ब्याण्णव मतांनी ते निवडून आले होते. एकोणीसशे पंच्याण्णव सालचा एक विजय सोडला तर शहाजी पाटील यांना सलग पराभवाला सामोरं जावं लागलंय. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ असे सलग पराभव त्यांनी स्वीकारले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी गणपतराव देशमुख यांनी माघार घेतल्यामुळं गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांच्याशी त्यांची लढत झाली, त्यात ते विजयी झाले. एकोणीसशे नव्वद पासून आजपर्यंत तब्बल सात निवडणुका लढवून शहाजी पाटील यांना फक्त दोनदा विजय मिळवता आला आहे आणि त्यांचे दोन्ही विजय निसटते आहेत. आता गणपतआबा देशमुख यांना देव माणूस म्हणून पाहणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे, त्यामुळे यावेळी पाटलांना नक्कीच इथे मात खावी लागणार. शिवाय ठाकरेंची साथ सोडणं हा सुद्धा बापूंसाठी मायनस पॉइंट आहे. यानंतर नंबर लागतो तो यामिनी जाधव यांचा. बंड करून शिंदे गटात जाण्यापूर्वी यामिनी जाधव या मातोश्रीच्या निकटवर्तीय समजल्या जात होत्या. भायखळा मतदारसंघातून दोन हजार एकोणीस साठी निवडणूक लढवून मतदारसंघातील पहिली महिला आमदार या नावाचा किताब त्यांना मिळाला होता. भाजपकडून होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या आरोपाला कंटाळून यामिनी जाधव शिंदे गटात गेल्या असं म्हटलं गेलं. शिवाय आजारपणाचे कारण देत त्यांनीही स्वतःला ठाकरेंवर पुढे बोट ठेवलं. पण बंड केल्यानंतर uddhav thackeray यांना मिळालेली भावनिक साथ आणि मुंबई नगरीत असलेल्या शिवसैनिक यांचा विचार करता येत्या निवडणुकीत यामिनी जाधवांना जोरदार फटका बसणार हे नक्की आहे. आता जळगाव जिल्ह्यातील चोपडा विधानसभा मतदारसंघातील आमदार लता सोनावणे यांचा नंबर लागतो. आमदार लता सोनावणे यांच्या विरोधात महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार जगदीशचंद्र रमेश वळवी आणि अर्जुन सिंग दिवान सिंग वसावे यांनी तक्रार दिली होती. आमदार लता सोनवणे यांचे टोकरे कोळी अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र अवैध असल्याची तक्रार नंदुरबार येथील जात पडताळणी समितीकडे त्यांनी केली होती. समितीने जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं होतं. यामुळे येणाऱ्या काळात त्यांना या कारणामुळे माघार घ्यावी लागते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर आहेत पालघर विधानसभा मतदारसंघातील आमदार श्रीनिवास वनगा. वनगा यांनी केलेली बंडखोरी त्यांना गोत्यात घेऊन येणार अशीच सध्या चिन्ह दिसत आहेत. शिंदे गटात दाखल झाल्यानंतर त्यांच्या मतदारसंघातील लोकांनी वनगांच्या अधिकृत फेसबुक पेजवर श्रीनिवास वनगांच्या फोटोवर गद्दार असा शिक्कामोर्तब केला होता. भाजपाचे नेते चिंतामण वनगा यांचं निधन झाल्यानं पालघर लोकसभा क्षेत्रात पोटनिवडणूक जाहीर झाली. यानंतर भाजपाकडून श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी जाहीर होईल असं वाटत होतं, परंतु भाजपानं राजेंद्र गावित यांना उमेदवारी देऊन श्रीनिवास वनगा यांचं तिकीट कापलं. त्यानंतर श्रीनिवास वनगा यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भेट घेत शिवबंधन हाती बांधून भगवा हाती घेतला. त्या क्षणी शिवसेनेकडून श्रीनिवास वनगा यांना लोकसभेच्या पोटनिवडणुकीत शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. अर्थातच या पोटनिवडणुकीमध्ये भाजपाचे राजेंद्र गावित हे विजयी झाले. यानंतर शिवसेना पक्षप्रमुख यांनी श्रीनिवास वनगा यांना पुढील विधानसभेची उमेदवारी जाहीर करण्याचं घोषित केलं.
यानंतर काही महिन्यात विधानसभेचे निवडणुकीचे बिगुल वाजले आणि शिवसेनेचे आमदार अमित घोडा यांच्या जागी श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी जाहीर करत पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी दिलेला शब्द पाळत वनगा यांना पालघर विधानसभा क्षेत्रातून उमेदवारी दिल्यानं सर्व शिवसैनिकांनी श्रीनिवास वनगा यांना सर्व स्तरावर दिवस रात्र एक करत निवडून आणून आमदार बनवलं. त्यामुळे बंड करून शिवसेना आणि कट्टर शिवसैनिकांच्या जीवावर निवडून येऊन सुद्धा शिवसेनेसोबत बंडखोरी करणारा नेता अशी ओळख आता मतदारसंघात झाल्यानं येत्या निवडणुकीत वनगा यांना फटका बसणार हे नक्की आहे. अर्थात येणारा निकाल आणि निवडणुकांमुळे सध्या महाराष्ट्रात राजकीय तापमान वाढू लागलंय, त्यामुळे पुढे काय होतंय हे पाहणंही सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता या व्यतिरिक्त गद्दार असं परसेप्शन होऊन देखील शिवसेनेचे काही हेवीवेट नेते आहेत जे निवडून येऊ शकतात. तेव्हा कोण आहे ते आमदार, चला पाहूयात. eknath shinde यांच्या निष्ठावंतामध्ये सर्वात पहिलं नाव आहे ते म्हणजे सांगलीच्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिल कलेजराव बाबर यांचं. शिंदे यांच्यासोबत असणाऱ्यांपैकी सर्वात ज्येष्ठ आणि अनुभवी आमदारांपैकी ते एक आहेत. एकोणीसशे नव्वद पासून आज तागायत विधानसभा जिंकणारे ते लढवय्ये आमदार, टेंभू योजनेचे जनक, पाणीदार आमदार ही लोकांनी त्यांना दिलेली खास उपाधी आहे. आर आर आबा आणि बाबर हे एकाच झेडपी बॅचचे सदस्य आहेत. अगदी सुरुवातीपासूनच बाबर आणि आबा एकाच गटातले. आबांच्या पश्चात मात्र पक्षाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. गारडीचा सरपंच ते झेडपी सदस्य आणि तिथून चार वेळा आमदार हा अनिल भाऊंचा थक्क करणारा प्रवास. अनिल भाऊ जनमानसात सहज उपलब्ध होतात. टेंभूसाठी त्यांनी केलेला संघर्ष हा आजपर्यंत अविरतपणे चालू आहे. अनिल भाऊंचा प्रभाव वाढण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या ते गुड बुक्समध्ये आहेत. त्यामुळे पक्ष कोणताही असो, आमचा आमदार अनिल बाबर असं म्हणणारा एक मोठा वर्ग सध्या त्यांच्या मतदारसंघात आहे. त्यामुळे अनिल भाऊंचा पराभव होणं हे सध्या तरी अशक्यप्राय गोष्ट आहे असं म्हणतात. पण खानापुरातून मागं गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा अप्रत्यक्षपणे आपली उमेदवारी जाहीर केली. आता त्यांना महायुतीकडून तिकीट मिळतंय का आणि तसं झालं तर अनिल बाबर यांची काय भूमिका असेल हे पाहण्यासारखं आहे. दुसरं नाव आहे कोरेगावचे आमदार महेश संभाजीराव शिंदे यांचं. कोणती राजकीय पार्श्वभूमी नसताना दोन हजार एकोणीस साली पहिल्यांदा शिवसेनेचे उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक लढवणारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आक्रमक मानण्यात येणाऱ्या शशिकांत शिंदे यांचा पराभव करणारे महेश शिंदे हेही एकनाथ शिंदेच्या तडफदार आमदारांपैकी एक आहेत. मतदारसंघात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे, कामाचा वेगवान धडाका आणि आक्रमक नेता अशी त्यांची सध्या ओळख झाली आहे. कोरोना काळात केलेली उत्तम कामगिरी आणि मागेल तो निधी मिळवणाऱ्या या आमदारावर devendra fadnavis यांचीही नजर होती. तरीही कठीण काळात त्यांनी शिंदेंना दिलेली साथ हे त्यांचं वैशिष्ट्य. त्यांच्यासमोर sharad pawar गटाचे आमदार शशिकांत शिंदे यांचं कडवं आव्हान असलं तरी महेश शिंदे मतदारसंघात प्लस आहेत असं काहींना वाटतं. पण शशिकांत शिंदेसारख्या हेवीवेट नेत्याला नमवणं इतकं सोपं नाही. मागे वाढदिवसानिमित्त शशिकांत शिंदे यांनी मतदारसंघात जोरदार शक्ती प्रदर्शन करून त्यांची ताकद दाखवून दिली आहे. sharad पवारांची सहानुभूती हा शशिकांत शिंदेसाठी प्लस पॉइंट आहे. पण आता शशिकांत शिंदे यांची ही निष्ठा जिंकते की महेश शिंदेचा झंझावात हे येणाऱ्या काळात कळेलच. अर्थात महेश शिंदे हे येत्या काळात भाजपमधून निवडणूक लढवतील अशी ही मतदारसंघात जोरदार चर्चा आहे. यानंतर या लिस्टमध्ये तिसरं नाव येतं पाटण विधानसभेचे आमदार शंभूराज देसाई यांचं. कमी वयात सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष होणाऱ्या शंभूराज देसाईंचा मतदारसंघातील जनसंपर्क दांडगा आहे. अशा खंडात सर्वात लहान वयात चेअरमन पदावर विराजमान होण्याचा मानही त्यांच्याकडेच आहे असं म्हणतात. एक अभ्यासू आणि वैचारिक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. गेल्या तीस पेक्षा अधिक वर्षांपासून ते सक्रिय राजकारणात आहेत. लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा वारसा चालवणारे शंभूराजे हे पॉवरफुल मानले जात आहेत. पण अलीकडे त्यांची पत्रकारांशी झालेली बातचीत आणि ठाकरेंना सोडणं या दोन गोष्टी त्यांना मायनस करतात, तरीही लोकल मतदारसंघात पाटणकरांविरुद्ध शंभूराजे ताकदवान दिसून येतात. त्यानंतर आहेत गुलाबराव पाटील. जळगाव ग्रामीण मतदारसंघात गुलाबराव पाटील हे शिवसेनेचे उमेदवार एकनाथ शिंदे यांचे निष्ठावंत मानले जातात. त्यांचा ग्रामीण भागातील जनतेशी असलेला तगडा संपर्क आणि स्ट्रॉंग नेटवर्क हे त्यांचे प्लस पॉइंट्स आहेत. पानटपरीवाला ते मंत्री हा गुलाबरावांचा प्रवास थक्क करणार आहे. त्यांना खानदेशी मुलूक मैदानी तोप असंही संबोधलं जातं. गुलाबराव पाटील यांनी ग्रामीण भागात शेतरस्ते, शिवर रस्ते, ग्रामीण भागातील रस्त्यांची केलेली विविध विकास कामे, विविध गावांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या पाणी पुरवठा योजना, गावातील अंतर्गत रस्ते, आरोग्याची कामं पार पाडली आहेत असं तिथल्या काही शिवसैनिकांचं मत आहे. उत्कृष्ट वक्तृत्व लाभलेल्या या नेत्याला येत्या निवडणुकीत आणखी दोन गुलाबरावांचा म्हणजेच राष्ट्रवादीचे गुलाबराव देवकर आणि ठाकरे गटाचे गुलाबराव वाघ यांचा सामना करावा लागणार आहे. पण तरीही जळगाव ग्रामीण मतदारसंघात गुलाबराव पाटील यांचंच नाणं जोरदार वाजू शकतं असं म्हणतात. सर्वात शेवटी आहेत स्वतः मुख्यमंत्री eknath shinde. ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ. एकवीस जून दोन हजार बावीस रोजी अकरा आमदारांना सुरतला घेऊन गेल्यानंतर पहिल्यांदा शिंदे हे महाराष्ट्राच्या प्रकाश झोतात आले. अनेक वर्ष ते सेनेचे निष्ठावंत आणि संघटन वाढवणारे नेते राहिले आहेत. एक आक्रमक शिवसैनिक ते शाखा प्रमुख ते जबाबदार मंत्री आणि मुख्यमंत्री हा त्यांचा प्रवास थक्क करणार आहे. शिंदे यांनी आधी दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस पर्यंत सार्वजनिक बांधकाम या खात्याचे मंत्री म्हणून काम पाहिलं आहे. दोन हजार नऊ पासून eknath shinde यांनी आपल्या मतदारसंघावर पकड बनवली आहे. ते तीन वेळा या मतदारसंघातून आमदार झाले असून त्यांचं मताधिक्य सतत वाढत गेलं आहे. दोन हजार नऊमध्ये eknath shinde यांना बत्तीस हजारांचं मताधिक्य, दोन हजार चौदा साली भाजप शिवसेना वेगळे लढूनही शिंदे यांनी तेव्हा बावन्न हजारांचं मताधिक्य घेत भाजपच्या संदीप लेले यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीसमध्ये तर शिंदे यांना एक लाख तेरा हजार मतं मिळाली होती. त्यांनी काँग्रेसचे संजय घाडीगावकर यांचा एकोणनव्वद हजार मतांनी पराभव केला होता. आता राज्यभरात शिंदेंची छबी डॅमेज झाली असली तरीही त्यांच्या तोंडीचा कुठल्याही पक्षाचा एखादा स्थानिक नेताही इथे नाही. त्यामुळे मागे आलेल्या बातमीप्रमाणे खरंच आदित्य ठाकरे शिंदेंना ठाण्यातून आव्हान देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता खरं तर गेल्या वर्षी देशानं शिवसेनेतलं सर्वात मोठं बंड पाहिलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम मंत्री असलेले eknath shinde चाळीस आमदारांना घेऊन सुरतला निघून गेले. त्यांना दहा अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिला, भाजपनं शिंदेंना पाठिंबा दिला, त्यानंतर शिंदे मुख्यमंत्री झाले. पण शिंदेसोबत गेलेल्या चाळीस आमदारांचं पुढं काय होणार, त्यातले किती जण निवडून येणार, किती जण घरी बसणार, हे प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला पडलेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुमच्या मते यापैकी किती लोक निवडून येऊ शकतात, किती लोक पडतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.